या खानदेशमधल्या, या महाराष्ट्रामधल्या साऱ्या शेतकरी जेवढे आहेत जे दररोज आत्महत्या करतात, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा साधा उल्लेख याच्यामध्ये नाही आहे. जो आदिवासी आज किड्यामुंग्यांना मरतोय, जो कुपोषणानं मरतोय, त्या आदिवासींचं अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला शरम नाही वाटले? त्या आदिवासींच्या उत्थानासाठी काय योजना आहेत? काय तुमच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद आहे? त्या आदिवासींच्या त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर तुम्ही पैसा ठेवला पाहिजे. घटनेतली तरतूद आहे, तुमची नाही आहे. ज्या मागासवर्गीयांच्यासाठी 13% तुम्ही आरक्षित ठेवलंच पाहिजे, हे घटनेमधली तरतूद आहे. त्यांची लोकसंख्या 13%, लोकसंख्येच्या आधारावर तरतुदी पाहिजे. किती अर्थात तरतुदी आहेत मला सांगा या सभागृहामध्ये, किती योजना सुरू आहेत मला सांगा, कृषीच्या किती योजना सुरू आहेत सांगा. कशासाठी तूट वाढवून घेत आहेत? 45,000 कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे. मागच्या वर्षी 675 कोटी, या वर्षी 75,000 कोटी. अरे हा पैसा कृषी भागासाठी, ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही, शेतकऱ्यांसाठी द्या. पण शेतकऱ्यांचं अनुदान नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही. कापूस नाही, सोयाबीन नाही, कांदा नाही, शेतकरी मेला तरी चालेल, त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील, आम्हाला काही घेण्यात नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही याच्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये. अरे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50,000 कोटी, 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना.
आमच्या शेतकऱ्याचं काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवसरात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहेत तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला. सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ला जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या चिल्लपाला रडताय, त्यांच्या शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता, वाढवा. पण प्लॅनला काय पैसा आहे? डीपीडीसीला किती पैसा आहे? प्लॅनमध्ये आज पैसा नाही आहे, डीपीडीसीला आज पैसा नाही आहे. माध्यम डीपीडीसीचा अमाऊंट वाढवा. अरे स्मारका उद्घाटन झाले, छत्रपती शिवरायाचे स्मारक झाले, संभाजीराजेंचे झाले, बहिणाबाईचं झालं, साने गुरुजींचं झालं, किती स्मारकांचे नावं सांगू? शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले, करोडो रुपये तुम्ही खर्च केले. सन्मान ठेवला पाहिजे, आदर केला पाहिजे. पण हे करत असताना ज्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात, त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचं आज गेल्यानंतर आज 25 वर्ष झाले, तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाही? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसंवर्धन विभागाची 4 एकर जागा घेतलेली आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये मी विचारतोय, अरे ठीक आहे, तुमच्या आणि मुंडे साहेबांचे वैचारिक मतभेद होते, राहतील, गेले, पण इतके स्मारक आठवता आणि त्या नेता ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला, ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला, मूळ केला, तुमच्यासारख्या आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले, त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं स्मारक तुम्हाला दिसत का नाही? वंजारी समाजाचा होता म्हणून, एक ओबीसी नेता होता म्हणून, का तुमच्या त्यांचे वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून? करा. ते नवनवीन स्मारक करत असताना घोषणा करतात, पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं. काय झालं त्याचं?
बहिणाबाई चौधरीचं स्मारक गेले 20 वर्ष झाले तसाच पडून, अर्धवट पडून आहे. जळगावच्या असोद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही? नुसत्या स्मारकाच्या घोषणा करायच्या, प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही. आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही. या ठिकाणी अध्यक्ष महोदय माझी विनंती राहणार आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण भागातला अनुशेष वाढत आहे सर्व क्षेत्रातला, तो सिंचनाचा अनुशेष असेल, तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असेल, तो शिक्षणाच्या संदर्भामधला असेल, ज्या विविध क्षेत्रामधला अनुशेष आता मोठ्या प्रमाणावर वाढला, हा अनुशेष दूर करण्यासाठी मागच्या कालखंडामध्ये अध्यक्ष महोदय गोडबोले समिती झाली, अन्य समित्या झाल्या, किंमतकर समिती आली, त्यांनी काही अनुशेष वेगळा काढला. पण आता मला सांगा, या अनुशेषानुसार तुमच्या तरतुदी होत आहेत का? अध्यक्ष महोदय, वेळच वाढवायचे अर्थसंकल्पावर
22 मिनिट झाले आपले. बोला आपण.
तर अजून 8 वाजता आहे.
कन्क्लूड करा ना. अनेक सदस्य बोलायचे.
मला जो अनुशेष वाढतोय त्याचं काय? एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा. या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे, विदर्भाचा किती अनुशेष आहे, खानदेशचा किती अनुशेष आहे, आम्हाला समजू द्या. आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या, नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे. हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातला हे चित्र या महाराष्ट्रासाठी बरोबर नाहीये. या महाराष्ट्रासाठी हे चित्र योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा, आणि तो होईल. जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि गाणं असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात 1 लाख कोटीचे आणि 50,000 कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, की सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं, मिनी रेल्वे काढली, काय काढली, ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा. किती कर्ज यांच्यासाठी काढलाय, किती यांच्या साठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात. अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात, तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे रे.
का नाही होते? म्हणून अध्यक्ष महोदय, अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा, आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्त्या दिल्याने, आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने 8-8 महिने झाले, 10-10 महिने संजय गांधी वृद्ध योजना बंद आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे. अनेक योजना बंद झाल्या, अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे. मोठे मोठे हायवे तयार होतात, ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात, अशी स्थिती आहे. शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं. कसा अर्थसंकल्प आहे ज्याचे पाठ थोपटून घेतात ते उत्तर द्यावेत माझ्या प्रश्नांचे. अनेक विषय बोलता येण्यासारखे शहरापासून ग्रामीण भागापर्यंत, पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही, कुणी स्वागत केलं नाही तर तुमच्याशिवाय, अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही. मी याच्या संदर्भामध्ये विरोध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चित्राताई वाघ.